नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीच डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार आणि मला यांना घ्यायला जायचं आहे खरं तर सगळ्यात आधी, पण म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यांचा ना मला सव्वा सहाला फोन आला होता की डीमार्टमध्ये जायचं का, तर आधी मी नाही म्हणणार होते, कारण म्हणजे तुला बरं वाटतंय की नाही, की जायचं की नाही. कालच रात्री ते मला बोलले होते, पण मी विसरून गेली होती. नंतर म्हटलं ठीक आहे जाऊयात, कारण अजून गरज नाही मला आठ दिवस कशाची आहे बरंचसं सामान. पण नंतर म्हटलं की नको जाऊन येऊयात, काही सांगता येत नाही, नाही भेटल्यानंतर वेळ तर पुन्हा तसंच राहील. तर त्यांना म्हटलं ठीक आहे जाऊयात. कारण आजच काय झालं, मी दुपारी ना आमच्या दोघींसाठी जेवण बनवलं होतं, कढी आणि चपाती, आणि म्हटलं होतं की संध्याकाळी भात लावेल आणि आळूच्या वड्या बनवेल. मी ती रेसिपी ती रेसिपीही तुमच्यासोबत शेअर करेल की मी आळूच्या वड्या कशा बनवते ते. पण त्यांचा असं फोन आल्यावर मग मी विचार केला ठीक आहे मी फक्त भातच लावते, आळूवड्या कॅन्सल केल्या. आणि खरं तर मी कढी यासाठी केली होती की मला कढीसोबत ना आळूवड्या किंवा भजी जर असेल ना तर फार आवडतात, पण पूर्ण प्लॅनच चेंज झाला. म्हटलं ठीक आहे जाऊ देत, पहिलं डीमार्टमध्ये जाऊन येऊयात. म्हणून मग मी आवरले, यांना घेऊन यायचं आहे. स्वयंपाक तर रेडीच आहे, कारण दुपारी आम्ही दोघी, हां मी सांगत होते की कढी आणि चपाती केली होती, पण आम्ही दोघीही जेवलोच नाही कढी चपाती, कारण कालचे जे पराठे होते ना ते होते, तर नाश्त्याला आम्ही तेच खाल्ले. त्याचबरोबर तिने दूध बिस्किट आणि मी चहा आणि टोस्ट खाल्लं होतं, त्यामुळे मग भूक नाही लागली. परत दुपारी थोडेफार फ्रूट्स खाल्ले होते आणि तीन साडेतीन वाजता भेळ केली होती, त्यामुळे अशी भूकच नाही लागली की ते जेवण जेवावं यासारखी. मग ते तसंच आहे, म्हटलं मग आता फक्त भातच करायचं आहे आणि आळूवड्या करायच्यात, असा माझा प्लॅन होता. पण त्यांचा फोन आल्यावर आळूवड्याही कॅन्सल झाल्या ना, फक्त भात लावला आहे. आणि आता यांचा फोन आला आहे, ते येत आहेत, मला स्टॉपवर त्यांना आणायला जायचं आहे. बहुतेक आम्ही घरी येऊ, जेवण करूत आणि मग जाऊयात, कारण आम्ही नेहमी असंच करतो, जेवण वगैरे करतो आणि मग डीमार्टमध्ये जातो. तर आल्यावर फटाफट जेवून घेऊत आणि त्यानंतर डीमार्टला जायला निघूत. त्याआधी मी यांना जाऊन ना घेऊन येते, ते वाट बघतायत कारण माझी येतीलच, म्हणजे ते पाच मिनिट आधी फोन करतात. बंद केलं, मला वाटलं कुकरचा गॅस चालू आहे की काय. चलो मी सगळ्यात पहिले यांना घेऊन येते. हां तर आम्ही निघ निघालो डीमार्टला जायला. आणि जाता जाता कशासाठी थांबलोय ग?
पेट्रोल
पेट्रोल भरायला थांबलोय. काय माहिती सहसा येतानाच भरतो, पण आज हे जातानाच का थांबलो. अजून जायचं आहे, घरून जेवण वगैरे केलं, भांडे नाही घासले, तसंच सगळं ठेवलं आहे <laughs> सिंकमध्ये. आणि म्हटलं पहिलं डीमार्टला जाऊन येऊ, कारण आठ वाजले होते घरून निघालो तेव्हा. नवान्या काय घेणार आहे तिथे जाऊन?
ती त्या दोन गोष्टींसाठी चालली स्पेशली. पाहूयात काय काय घ्यायचं, कारण यावेळेस आहेत काही गोष्टी वेगळ्या, तर पाहूयात काय काय घेतोय ते. तर आज आहे दुसरा दिवस म्हणजे रविवार. तर यांना सुट्टी होती. आमचा नाश्ता वगैरे झाला होता आणि बसलोच होतो. तेवढ्यात घरून फोन आला होता की आजोबांना म्हणजे माझे जे आत्ते सासरे आहेत यांच्या वडिलांचे वडील यांना ॲडमिट केलं आहे. तर फोनवर सांगितलं होतं की त्यांचा बी पी लो झाला आहे त्यामुळे ॲडमिट केलं आहे. मग हे लगेचच तिथे हॉस्पिटलमध्ये गेलेत आणि त्यानंतर एक वाजता वगैरे घरी आले असतील, कारण एक आत्या येणार होत्या बसस्टॉपवर त्यांना घेऊन, मग त्यांना परत हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर नंतर गेल्यावर किती वेळ लागेल सांगता येत नाही, म्हणून ते जेवून जाणार होते. तिथे मी स्वयंपाकही केला होता, बाकीचे कामावर म्हणजे चालूच होता माझा. मेथीची भाजीच बनवली होती आणि रात्रीची कढी होती. तर ते स्वतःला वाढून घेत होते. जेव्हा अशी गडबड असते, घाई असते किंवा दुखत वगैरे असतं तेव्हा ते माझी भरपूर मदत करतात. ते खूप चांगली गोष्ट आहे. तर त्यांना म्हटलं इथे कढी गरम करायला ठेवा, मग मी तुम्हाला देते गरम झाली की. त्याचबरोबर मी चपात्याही करत होते आणि हे सांगत होते की बाबांना काय झालं आहे काय नाही, कारण एम आर आय वगैरे केला, त्याचे रिपोर्ट्स वगैरे आले होते. तर थोडीशी सिरियस कंडिशन होती, तर ते ऐकून थोडंसं वाईट वाटत होतं, कारण म्हणजे ते एकदम फिरणारे वगैरे होते, व्यवस्थित होते आणि अचानक हे सगळं म्हटल्यावर थोडंसं टेन्शन येतं. त्यांचा अर्धा जो ब्रेन आहे तो डेड झाला होता, एक शीर ब्लॉक झाली होती, ते कोमात गेले होते. हे सगळं ऐकून ना खूप असं पोटात गोळा येत होता आणि वाईटही वाटत होतं. पण त्यांना फटाफट जेवून पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, त्यामुळं त्यांनी आधी एकट्याने आणि नवन्या बसलीच नाही त्यांच्यासोबत जेवायला. मी नवन्याने नंतर जेवण केलं, त्यांचं जेवण झालं आणि ते लगेचच आत्ताचा फोनही आला जेवत असतानाच, मग हे पटकन जेवले आणि पुन्हा हॉस्पिटलला निघून गेले तिकडे जाण्यासाठी. तर हो, आम्ही जेवण वगैरे केले. हे गेलेत परत हॉस्पिटलमध्ये. एका आत्या आल्यात त्या बस स्टॉपवर, तर त्यांना घेऊन जायचं तिकडे. आणि नवन्याचं काल जसं आम्ही डीमार्टवरून आलो ना तसं चालू आहे, मम्मी व्हिडिओ कर, मम्मी व्हिडिओ कर. म्हटलं अगं त्यात काय व्हिडिओ करायचा असतो, जे आणलं आहे ते आणलं आहे दरवेळेस. नाही तर तिचं ते मगासपासून सकाळपासून चालू आहे खरं तर, पण सकाळपासून खूप कामं होते तर ते आवरत होते. मग आत्ता पण काय गं सांडलं की कडी काय नव्हते. सा आत्ताही जेवण केलं, ताटं होते. मला म्हणते मम्मी चल मी हेल्प करते तुला ताटं उचलून ठेवायला, पण आपल्याला व्हिडिओ करायचा. म्हटलं ठीक आहे चालेल, व्हिडिओ करून घेऊयात. आधी भांडे ठेवल्यात घासायचे. पहिलं म्हटलं काल डीमार्टमधून काय काय आणलं हे तुमच्यासोबत शेअर करा. दाखवते. एवढी जड आहे गोणी तरी तिला ती घ्यायची. हळू हळू हळू.
तर हे दोन ना शर्ट आणलेत तिथून, अगदी साधे साधे शर्ट आहेत जे डीमार्टमध्ये भेटतात. जर तुम्ही गेलं तर पाहत असाल, फुल शर्ट आहेत हे. माझ्या सासऱ्यांसाठी आणलेले आहेत, यांच्या बाबांस हिच्या बाबांसाठी, कारण ना त्यांना रोज थांब ना आवाज येतो बाळा त्याचा, कारण त्यांना रोजची कामं त्यांना असतात भरपूर.
माझ्या बाबा छाती.
तर हे असे शर्ट ना कम्फर्टेबल पण असतात आणि जास्ती मळत नाही, आणि जरी मळालं तर खूप इझिली क्लीन होतात. त्यामुळं ते बोलले होते की शर्ट आणा, मग हे दोन शर्ट घेऊन आलो काल त्यांच्यासाठी. त्याबरोबर ह्यावेळेस मी काही ड्रायफ्रूट्स आणलेत. माझ्याकडे काजू आणि बदाम तर घरात आहेतच, पण त्याचबरोबर ना मी अंजीर आणले आणि हे अक्रोड आणलेत, वॉलनट. तर हे यासाठी आणलेत, हे भिजत घालून सकाळी खायला सुरुवात करायची आहे त्यासाठी. तर हे घेऊन आली आहे, पाहूया. ते मी याआधीही हे अंजीर आणलेले आहेत,
काय ते मम्मी?
बघ ना, आणले होते आणि चांगले असतात, क्वालिटी चांगली असते. आधी असं वाटलं होतं की डीमार्टमधून घेण्यापेक्षा एखाद्या ड्रायफ्रूट्सच्या दुकानातून घेईल, पण माझं असं आहे मी डीमार्टमधून नाही घेतलं ना तर ड्रायफ्रूट्सच्या दुकानातून आज घेईल उद्या घेईल असं करत करत मी अजून दोन तीन महिने काढेल, पण मी आणणार नाही. आणि हिचे पप्पा ओरडले की लगेच घेऊन टाक, नाहीतर तू आणणार नाही आणि खाणार नाही. मग त्यासाठी हे आणले. यांना ड्रायफ्रूट्स फारसे आवडत नाही, हे खातही नाही. जर ड्रायफ्रूट्स कोणी खात असेल तर ते फक्त हां भिजवलेले बदाम त्यांना आवडतात, पण बाकीचे कुठलेच ड्रायफ्रूट फ्रूट्स जे आहेत ते ते खात नाही. पण नवन्या खाते आणि मग माझ्या नादाने नवन्या ही व्यवस्थित खाईल म्हणून मग ते आणलेले. त्याचबरोबर ना मी दोन ह्या ना सफोल दो
मम्मा, आमचे चॉको चिप्स भेटले.
हो हो तिथे गेल्यावर ना नवन्याचे जे चॉकोचिप्स ती खाते, तर मी एकदम मोठं पॅकेट नाही आणत, अगदी छोटे छोटे आणते आणि ती खूप कधीतरी खाते, म्हणजे आठवड्यातून एकदा वगैरे.
हा.
तर मग ते एक एक पॅकेटच मी आणते, जे एक पाच सहाचं जे भेटतं ना ते वालं, तर ते तिथे नव्हतं. आणि मला ही सफोलाची मुसली ती मला खूप आवडली. मला माहिती आहे ही पूर्णपणे हेल्दी नाही आहे, पण कधी कधी सकाळी उठल्या उठल्या जी भूक लागते ना तर अगदी घाईच्या ह्याच्यात हे बरं पडतं. आणि चॉकलेट फ्लेवरचं तर माझ्या आवडीचं आहे, तर मी हे दोन घेऊन आले. तिला तेव्हा म्हटलं होतं की माझीच खा, पण तिला भेटली नंतर. त्याच्यानंतर हे लिक्विड विमच्या ऐवजी ना हे वालं आणते मी गेल्या वेळेसपासून.
मम्मा, माझ्या पायावर आलती गोळी.
अरे बापरे, हे आणतीये, थोडं स्वस्तही पडतं आणि चांगलं आहे, काय वाईट नाही, कारण मी गेल्या महिन्यात हे वालंच आणलं होतं. त्यानंतर तेल, तिचे पप्पा आहे ना दरवेळेस तेल जे घेतो ना तर दरवेळेस असं वेगळं वेगळं तेल आणतात, माहिती नाही का. मी जर घेतलं तर मी दोन्ही सेम घेते, पण त्यांनी जर घेतलं नाही, सोयाबीनचं आणि एक सूर्यफूलचं असं ते आणतात दोन. हे तेल. हो, त्यानंतर नवन्याचे चॉकलेट्स भेटले, कारण मला त्या दुसरं एक काहीतरी त्यांचा ब्रँड आला गेल्या वेळेस ना, एकदा तिच्या पप्पाने आणि तिने तो घेतला होता, पण मला ते आवडत नाही.
भेटले ना?
हे जे केलॉग्स जे असतात ना हेच जरा बरे वाटतात. त्यानंतर हे टॉयलेट आणि बाथरूम क्लीनर जे मला दोन अडीच महिन्यातनं एकदा मी भरत असते. त्यानंतर हे ना काय म्हणतात स्पार्कल क्लीनर आहे, कुठलं मिळतं बरं याच्याऐवजी, जे आपण काचा वगैरे पुसतो ना त्यासाठी. तर हेही अगदी छान आहे. मी गेल्या म्हणजे हे सहा महिन्यातनं एक पॅकेट मी हे आणते, तर हे चांगलं जातं. ते आपलं जे दुसरं असतं ना त्याचं मला आत्ता नाव आठवत नाही, तर त्याप्रमाणेच अगदी छान क्लीन करतं. तर हे घेऊन आले, कारण मला जो आरसे, कपाट, टी व्ही, परत ह्या ज्या काचा आहेत ना खिडकीच्या, त्या क्लीन करायला लागतं, त्यामुळे ते मीठ
मम्मा इतका टेस्ट आहे, म्हणजे भीमचं पण आहे त्याच्यात आणि हे सगळं मंकीचे.
हो ना. त्यानंतर फुटाणे जे की येता जाता खायला बरे पडतात, आणि ते काळे फुटाणेही मिळतात गावाकडे, ते येतात, पण याची टेस्ट ना खूप छान लागते, त्याच्यामुळे आम्ही हे वालेच जे आहे ना ते भरतो किराणे. त्यानंतर मखाणे, हे मखाणे मला असे एवढे नाही आवडत, पण नवन्याला खूप आवडतात. ते तूप आपलं गावरान तूप असतं ना, त्यात मीठ टाकून भाजून बरणीत ठेवले की ती खाते येता जाता. त्यांनी दोघांनी आधी खूप असा मोठा पॅक उचलला होता, जो डी मार्टचा असतो ना तो काहीतरी च सव्वा चारशेचा वगैरे, पण एक महिन्याला हे एवढे बस होतात. उगीचच एवढं मोठं घेण्यापेक्षा मी म्हटलं छोटंच घेऊ, म्हणून हे घेतलं. हे अगदी दीडशे रुपयाला मिळाले, पूर्ण पण दीडशे नाही. त्यानंतर हे आणलेत मी काळे मनुके, तेही भिजवून खाण्यासाठीच हेही घेऊन आले. पाहूयात आता कितपत मी सगळ्या गोष्टी भिजवते आणि कितपत आम्ही दोघी ते रोज खातो, पाहूयात. त्यानंतर यांचा शॅम्पू, साखर, साखर फारशी नाही लागत, तरी हे साधारण दीड किलोच्या आसपास आहे. तांदूळ, तांदूळ ह्यावेळेस थोडेच आणलेत, का थांबा बाळा फार वाजतंय ते. तांदूळ ह्यावेळेस थोडेच आणलेत, कारण ना काय झालं बाबू,
मी ना बेल्ट आणली ते लाल ती खेळते काय?
तिने किंडर जॉय घेतलं होतं. तिचं तिला किंडर जॉय आम्ही कधीच घेऊन देत नाही, फक्त महिन्यातनं एकदा तिला किंडर जॉय मिळतं. तेही तेव्हा जेव्हा आम्ही डीमार्ट बाथरूम हां बाथरूम आपलं सॉरी डीमार्टमध्ये जातो तर तेव्हा एकदाच तिला किंडर जॉय मिळतं. तर ती त्या एका किंडर जॉयसाठी जी वाट महिनाभर पाहते, म्हणजे तिला किंडर जॉय खाण्याशी काहीही देणे घेणं नसतं. त्यात जे खेळणे निघतात ना तेवढंच तिला हवं असतं. त्यातलं अर्ध किंडर जॉय तर मीच खाते, ती अजिबात खात नाही.
दाखव.
दाखव.
हे बघा.
तर काल ना ही वाली अशी क्लिप मिळाली, तर मी तिचे केस कट केले तर ती नीट बसत नाही म्हणून मग मी बेल्टला लावून दिली. मग तो ती बेल्ट लावते.
मम्माने त्याचं चित्र त्याचं निघलं होतं, मम्मा त्याच्या एरोप्लेन बनवून दिला.
तर आम्ही तांदूळचं सांगत होतो, तांदूळ ह्यावेळेस थोडंच आणलेत. मम्मीने ना इंद्रायणीचे कट्टा घेऊन ठेवत असते दरवर्षी, तर तिने ह्यावेळेस घेतलाय. म्हणत होती तुझ्यासाठी पण आहे की तुझ्यासाठी पण आहे. मग तिला म्हणून थोडे थोडे आणत जा, कारण तिची महिन्यातनं एक चक्कर असतेच. तर तिला ह्यावेळेस फोन करून सांगेल की घेऊन ये म्हणून. त्यानंतर पावभाजीचा मसाला माझा संपला होता. हे गुड नाईटचं लिक्विड जे घरातनं ऑलरेडी दोन तीन आहेत बॉटल्स, म्हणून मी घेतलं नव्हतं. इलानीच्या पप्पांना वाटलं की मी विसरली आहे म्हणून त्यांनी हे घेतलं आणि मला माहिती पण नाही. हळू हळू काढ, हळू काढ. मसूर डाळ जी वरणाला लागते आम्हाला. लाल तिखट माझ्याकडे आहे एक पॅकेट अजून, पण माझ्या लक्षात नव्हतं म्हणून मी आहे की नाही आहे की नाही असा विचार केला आणि एक छोटंसं घेऊन आले. म्हटलं नसेल तर छोटं होईल, जरी आणला तरी एक्स्ट्रा काही नाही.
हे काय बाबा सांग, पण माझ्याकडे देऊन ठेवते.
टॉयलेट आणि बाथरूमचं फ्रेशनर आहे जे दोन आणलेत मी.
इथे बाबा, इथे
कांदा लसूण मसाला हे दोन घेऊन आले.
माझ्याकडे दिसत ते ठेवते माझे
ते बघ तुझ्या केलं. आणि सगळ्यात शेवटी शेंगदाणे बस.
माझ्याकडे ठेवते इथे बापरे.
आणि झालं असं ना, काल काय माहिती का माझ्या ना बऱ्याचशा गोष्टी लक्षात नाही राहिल्या. तरी हे मला म्हणतात तू खूपच कमी किराणा घेतलाय, कमी घेतलाय. मला आठवेनाच की मला काय हवं होतं अजून ते. हे तुम्हाला माहिती आहे, मला घरी आल्यावर आठवलं. मी साबुदाणा नाही घेतला, मी पोहे नाही घेतले, मी इडलीचा रवा नाही घेतला, मी उडीद डाळ नाही घेतली, आणि त्याचबरोबर मी ते जे ढोकळ्याचे पॅकेट्स आणतो दूध तेही नाही आणलं. हे चार पाच गोष्टींना मी विसरून आली. पाहूयात जर जमलं तर यांना म्हणेल एक दिवशी जा आणि घेऊन यात. तर खरं मेन म्हणजे ना मला एवढी घाई कसलीच नव्हती किराण्याची, पण हे बोलले की नाही जाऊन घेऊन येऊत. आणि हे घाई करत होते ते म्हणजे या ड्रायफ्रूट्ससाठी, कारण
आणि मी पण ना मम्मा काय
कारण मी यांना म्हटले होते की मी ना ड्रायफ्रूट्स भिजवून खायला चालू करणार आहे, घेऊयात आपण डीमार्टमध्ये गेल्यावर किंवा दुकानातनं. तर तेव्हापासून मी म्हणते दुकानातनं घेऊ, असं करू तसं करू, पण मी काही आणलं नाही. शेवटी यांना वाटलं असेल हे घेतल्याशिवाय ही काय खायला चालू नाही करणार, म्हणून ह्या गोष्टी घेऊन आले. हे सगळं एकाच ब्रँडचे आणलं त्या. चलो ठीक. तर असा हा किराणा होता थोडाफार आणलेला, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी विसरलेली आहे. आणि
विसरले नाही आम्ही आम्ही करत करायला.
आणि हो, मी अजून एक घेऊन आली आहे, ते म्हणजे ना मॅप्रोचं रोज सिरप, रोज सरबत. ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. ते मला वेगळ्या कारणासाठी हवं आहे, ते मी पुढे सांगेलच कधीतरी, जेव्हा मी ते करेल तेव्हा.
पाणी.
तर असा होता कालचा आणि आजचा मिळून व्लॉग. जास्ती काही शूट नाही करणार खरं तर, मला काही रेसिपी करायच्या होत्या, पण असं हॉस्पिटल वगैरे चालू असेल ना घरात कुठेही, म्हणजे ते जवळच असेल आपलं कोण, ते इच्छाच नाही राहत काही वेगळं बनवून खायची. तर त्यामुळे मी काही करणार नाही आहे वेगळं. पाहूयात, केलं तर उद्या परवा वगैरे करूयात, कारण आजचा दिवस त्यांचाही धावपळीतच जाईल. दवाखान्यात ये जा, संध्याकाळी बहुतेक डब्बा वगैरे घेऊन जावा लागेल, तर पाहू त्याचं कसं काय होतं ते. त्यामुळे वेगळं तर मी काही करणार नाही, थोडीशी धावपळच होईल झाली तर. त्यामुळे आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
बाय.